देशामध्ये महागाईचा भडका उडालेला आहे आणि गेल्या आठ वर्षांमधला उच्चांक गाठलेला आहे.
देशात महागाईनं नवा विक्रम नोंदवलाय.
उद्यापासून या दहा वस्तू मिळतील दुप्पट भावात. आजच या दहा वस्तू खरेदी करून ठेवा. उद्यापासून आपल्या रोजच्या जीवनातील दहा वस्तूंचे भाव दुप्पट होणार आहेत. अमेरिकाने भारतावर टॅक्स वाढवला तसेच जगात आर्थिक मंदीचं सावट निर्माण झालेलं आहे. जर तुम्हाला या वाढत्या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर आजच या दहा वस्तू खरेदी करून ठेवा. तुम्हाला याच वस्तू दुप्पट किंमत देऊन घ्यावा लागतील. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या दहा वस्तू. तर या जीवनावश्यक वस्तू महाग होणार. अतिशय धक्कादायक बातमी. महागाई आता आपल्या सगळ्यांच्या खिशाला कात्री. विचार करा, पुढच्या महिन्यात तुमच्या महिन्याचा जो खर्च आहे तो वाढणार आहे. तुमच्या घराचं बजेट पूर्णपणे बिघडणार आहे. तुम्हाला जर या वाढत्या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर आजच या दहा वस्तू खरेदी करून ठेवा. वस्तूसाठी तुम्हाला दुप्पट पैसे मोजावे लागतील. चला तर जाणून घेऊयात आपण कोणत्या त्या दहा वस्तू आहेत. पहिली वस्तू तो आहे खाद्यतेल. सध्या तेलाचे भाव वाढत आहेत, ती वाढणार आहेत. मागील वर्षभरात खाद्यतेलाच्या किमतीत जवळपास तीस टक्क्याने वाढ झाली आहे. मग आता काही महिन्यांसाठी तेल साठवून ठेवायचे असेल तर आत्ताच खरेदी करा. तेलाच्या किमतीने कळस गाठला आहे. पण तुम्हाला माहित आहे का, रोजच्या जेवणातील आणखी एक महत्त्वाची वस्तू ती म्हणजे तिचे देखील भाव आता वाढणार आहे. दोन नंबरची वस्तू, तिची किंमत आता वाढल्यामुळे तुमच्या घराच्या बजेटवर, तुमच्या महिन्याच्या खर्चावर प्रचंड परिणाम होणार. ती वस्तू म्हणजे डाळ आणि कडधान्ये. दुसरी वस्तू आहे डाळ आणि कडधान्ये. आपल्या रोजच्या जेवणात याचा देखील वापर होत असतो. महागाईमुळे डाळी आणि कडधान्याचे भाव देखील वाढणार आहे. गेल्या काही महिन्यात डाळींच्या किमतीत वीस टक्क्याने वाढ झाली आहे. आता ती दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्य असल्यास डाळींचा देखील साठा करून ठेवा. डाळींच्या किमतीची तर बातच वेगळी आहे. पण आता एक अशी तिसरी गोष्ट आहे की जी तुम्हाला दररोजच्या जेवणामध्ये, दररोजच्या आहारामध्ये कमीत कमी दिवसात तीन वेळा लागत असते. तुमच्या जिभेला गोडवा देणारी वस्तू आता तिचे भाव ऐकून तुमचं तोंड कडू पडणार आहे. ती म्हणजे साखर. तिसरी वस्तू आहे साखर. चहा, कॉफी असू द्या किंवा गोड असणारी दुसरी एखादा गोड पदार्थ असू द्या, साखरेशिवाय पूर्ण होत नाही. मागील वर्षी साखरेच्या दरात पंधरा टक्क्याने वाढ झाली. आता तो भाव देखील दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे साखर देखील तुम्ही आत्ताच खरेदी करणं फायदेशीर ठरू शकतं. आता गोड पदार्थानंतर आपण बोलूया तिसऱ्या चौथ्या गोष्टीविषयी, वाहनांविषयी. ते म्हणजे पेट्रोल आणि डिझेलचे भाव. पेट्रोल आणि डिझेलचे भाव देखील एक मे नंतर प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. आता पहा, पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीवर काय फरक पडणार आहे. पहा, चौथी वस्तू आहे पेट्रोल आणि डिझेल.
गेल्या सहा महिन्यात पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत सरासरी दहा टक्क्यांनी वाढ झाली. आता ते दुप्पट होण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम तुमच्या प्रवास खर्चावर आणि प्रवासामुळे वाढणाऱ्या इतर गोष्टींच्या खर्चावर होणार आहे. त्यामुळे शक्य असल्यास आपल्या वाहनांमध्ये, आपल्या गाड्यांमध्ये पुरेसे पेट्रोल डिझेल महिनाभराच्या आधीच भरून ठेवा. तेल कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला किमतींचं नवीन संशोधन करतात, किमती ठरवत असतात. त्यामुळे नक्कीच एक मे नंतर पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये वाढ पाहायला मिळू शकते. त्यामुळेच एक एकतीस एप्रिलच्या आधीच तुम्ही तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरून ठेवा. आता पुढची गोष्ट आहे जी महिलांच्या खूप आवडीची आहे आणि तिचा भाव भरपूर दिवसापासून वाढतच आहे आणि तो किती वाढणार याविषयी प्रत्येक महिला पुरुषांच्या तोंडी एक वाचत आहे, ते म्हणजे सोनं. होय, सोनं ही एक सुरक्षित गुंतवणूक मानली जाते आणि दागिन्यांकरता महिलांसाठी कायमच एक लोकप्रियतेचा विषय आहे सोनं. मागील एका वर्षात सोन्याच्या भावात पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली, तर गेल्या सहा महिन्यात देखील सोनं विक्रमी पातळी पार करतंय आणि येणाऱ्या काही दिवसात एक लाख रुपयाच्या पुढे हे सोनं जाणार आहे. आणि एका संस्थेने वर्तवलेल्या अंदाजानुसार सोनं काही दिवसामध्येच दोन लाखाचा टप्पाही ओलांडणार आहे. त्यामुळेच तुम्हाला सोन्यात गुंतवणूक करायची असेल, लग्न सराईमुळे सोनं खरेदी करायचं असेल तर तुमच्यासाठी आत्ता चांगली संधी आहे. तुम्ही हा महिना संपायची वाट पाहू नका. सोनं कधीही खरेदी केलं तर नक्कीच फायदेशीर होणार आहे, कारण की सोन्याचे भाव गगनाला भेटणार आहे आणि येणाऱ्या काळात सोनं दोन लाख रुपये प्रति तोळा नक्कीच पाहायला मिळू शकतं, असं प्रसिद्ध तसेच जे काही शास्त्रज्ञ आहेत त्यांनी सांगितलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, रोजच्या खर्चातील आणखी एक गोष्ट आहे की जिच्याशिवाय तुमचा दिवसच उजळत नाही, ते म्हणजे मोबाईल रिचार्ज. तर मोबाईल रिचार्जचे दर देखील वाढणार आहे. आपल्या आयुष्याचा, जीवनाचा एक अविभाज्य भाग भाग झाला आहे मोबाईल आणि त्या मोबाईलचा आत्मा असतो रिचार्ज. तर त्या रिचार्जमुळे देखील आपल्या खर्चात वाढ होणार. तर पुढची गोष्ट आहे बघा, रिचार्जमुळे देखील आता तुमच्या जे बजेटवर परिणाम होणार आहे. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट आहे जी सोन्याबरोबर जिचा भाव नेहमी पाहिला जातो, ती म्हणजे चांदी. होय, सोन्याप्रमाणेच चांदीचे भाव देखील वाढू शकतात. आज मितीला सोन्याचा प्रति किलोचा दर एक लाख रुपयाच्या पुढे गेलेला आहे आणि गेल्या वर्षभरात त्यामध्ये झालेली वाढ बावीस टक्क्यापेक्षा जास्त आहे. तर त्याचाही भाव आपल्याला नगीच नजीकच्या काळात दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर तुम्हाला चांदी खरेदी करायचा तुम्ही विचार करत असाल तर नक्कीच तुम्ही चांदीच्या वस्तू, चांदीचे दागिने लवकरात लवकर खरेदी करणं तुमच्यासाठी गरजेचं असतं. आता चांदी झाल्यानंतर आपल्या आयुष्यातल्या अशा दोन जीवनावश्यक वस्तू आहे की ज्या तुम्हाला त्याच्याशिवाय तुमचा दिवस पुढे जाऊ शकत नाही, ज्या दिवसात तुम्हाला दोन ते तीन वेळा लागत असतात, त्याचेही भाव आता प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. ते ऐकून देखील तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. पण सगळ्यात महत्त्वाची जी अ, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे मोबाईल रिचार्ज. पहा, सातवी गोष्ट आहे मोबाईल रिचार्ज. होय, महागाईचा परिणाम तुमच्या आता मोबाईल रिचार्जवर सुद्धा होऊ शकतो. टेलिकॉम कंपन्या आहेत त्याच्या दरात वाढ करू शकतात. तुम्हाला रिचार्जसाठी देखील दुप्पट पैसे मोजावं लागू शकतात. तुमच्याकडे जिओ, त्याबरोबर वोडाफोन, आयडिया किंवा कुठल्याही कंपनीचं सिम कार्ड असू द्या, गेल्या काही महिन्यात तुम्ही बघितलं असेल की रिचार्जच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. तर तीच वाढ पुढे कंटिन्यू ठेवत आता तेच रिचार्ज दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही लॉंग टर्म प्लॅनचा रिचार्ज करू शकता. आता तुम्ही रिचार्ज जो आहे एक वर्षाचा रिचार्ज तुम्ही लगेच करू शकता, म्हणजे चालू भावानुसार तुमचा जो प्लॅन ॲक्टिव्ह होईल आणि पूर्ण वर्षभर तुम्हाला तो जो आहे तो रिचार्ज मिळून जाईल आणि एका दृष्टीने तुमचा महागाईचा त्यावर परिणाम होणार नाही. आता त्यानंतर अतिशय महत्त्वाच्या दोन वस्तू ज्या आहेत की ज्याचे भाव देखील आता गगनाला भिडणार आहे, किंबहुना दुप्पट होणार आहे. आणि ते ती वस्तू आहे बघा दूध. आठवी गोष्ट दूध. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना दुधाची गरज असते. महागाईमुळे दुधाच्या उत्पादनात आणि वाहतुकीत वाढ झाल्यामुळे त्याचे भाव सुद्धा वाढू लागले आहेत. दूध तयार करण्यासाठी लागणारे पशुखाद्य असतील किंवा इतर चाऱ्याचा खर्च असेल, याच्यामुळे भाव वाढल्यामुळे दुधाचं जे काय प्रोडक्शन कॉस्ट आहे ती तर वाढलेलीच आहे, तर त्यासोबत दुधाच्या वाहतुकीला लागणारे जे पेट्रोल डिझेल आहे त्याचे भाव वाढल्यामुळे सुमारे दर मागील वर्षभरात जवळपास दुधाच्या किमतीमध्ये आठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. आता ते देखील दुप्पट होऊ शकतं. दुधाचे भाव वाढल्यावर लहान मुलांचे आणि मोठ्यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. पण आता पहा, दूध तर तुम्ही स्टोअर करू शकत नाही, पण आता दूध हे तुम्हाला लागणारच आहे. किती जरी महाग झालं तरी देखील हे दूध तुम्हाला खरेदी करावंच लागेल. पण एक अशी गोष्ट आहे की जिच्यामुळे तुमचा जीव वाचत असतो, ते म्हणजे औषधं. तर त्याचेही भाव आता प्रचंड प्रमाणात वाढणार आहे, ते आपण पुढे पाहूयात. पण आता जो भाजीपाला आहे, नऊ क्रमांकाची वस्तू आहे भाजीपाला, तर भाजीपाला देखील आहे. तर उन्हाळ्यात पाण्याच्या टंचाईमुळे तसेच कीटकनाशकांच्या वाढलेल्या किमतीमुळे, खतांच्या किमतीमुळे शेतकऱ्यांचा एकंदरीतच खर्च वाढल्यामुळे ज्या भाजीपाल्याचं प्रोडक्शन कॉस्ट वाढलेले आहे आणि ज्यामुळेच भाज्यांचा दर देखील बाजारपेठेमध्ये वाढलेला असल्यामुळे जे भाज्या असतील, फळभाज्या असतील किंवा पालेभाज्या असतील, तर याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात तुम्हाला जे आहे ते वाढ पाहायला नक्कीच मिळू शकते. आता सगळ्यात महत्त्वाची आणि धक्कादायक जो भाव वाढणार आहे ती वस्तू म्हणजे औषध. औषध जे आहेत आपलं जीवन वाचू शकतात, आपलं आरोग्य सुधारू शकतात, अशी जी औषधं आहेत तर तुमच्या घरातली मूलभूत औषधं आहेत, जसे ताप, सर्दी, डोकेदुखी असे सिंपल साधे औषधं देखील येणाऱ्या महागाईमुळे महाग होऊ शकतात. गेल्या वर्षभरात काही औषधांच्या किमतीत जवळपास पाच ते दहा टक्क्याची वाढ झाली आहे. आता ती दुप्पट होण्याची शक्यता आहे. आता यासाठी तुम्ही एक सोपा पर्याय वापरू शकता. तुम्ही स्टँडर्ड कंपनीची औषधं न घेता जेनेरिक कंपनीची औषधे घ्यायची आहेत. तुम्हाला जेनेरिक औषधं कशी असतात याविषयी शंका असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही त्याहून तुम्हाला हे करू शकतो. आता महागाईचा जो आहे फटका तुम्हाला बसू द्यायचा नसेल तर काही टिप्स आहेत, त्या एका सेकंदात तुम्ही त्या ठिकाणी जाणून घ्या. आता काय आहे, महागाईपासून जर वाचायचं असेल, ज्यावेळेस गोष्टी महाग होतात तर त्यावेळेस आपल्याला अनावश्यक गोष्टींची खरेदी करणं टाळायचं असतं. आपलं बजेट व्यवस्थित तयार करायचं असतं आणि त्यानुसारच खर्च करायचा असतो. शक्य असल्यास आता स्वस्त दरात मिळणाऱ्या वस्तूंचा साठा करून ठेवा. ज्या वस्तू लांब लाँग टर्म टिकत असतात, जसे धान्य असतील, डाळी असतील, कडधान्य असतील किंवा इतर काही गोष्टी असतील की ज्या लाँग टर्म टिकत असतात, तर त्यांची खरेदी आताच करून ठेवा. सहा महिन्याचं प्लॅनिंग करा. पुढील सहा महिन्यानुसार त्या ठिकाणी तुम्ही प्लॅनिंग करू शकता. अनेक ठिकाणी ऑफर्स असतात, डिस्काउंट्स असतात. काही त्या ठिकाणी अशा ठिकाणी तुम्ही जाऊन आत्ताच खरेदी करून ठेवू शकता. तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही तुमचं बजेट प्लॅनिंग करू शकता. आता तुमचं नेमकं याविषयी काय मत आहे? तुम्हाला कोणत्या गोष्टी महाग झालेल्या वाटत आहेत? तुमचं साधारणपणे या व्हिडिओविषयी काय मत आहे? नक्की कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.